आज आपण सुंदर मन प्रसन्न करणारा असा घेऊन आलेला त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नेहमी त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिला तुम्हाला नक्की ये काय काय सांगू किती नि सांगू कौतुक देवाच काय काय सांगू नि सांगू कौतुक देवाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पण म्हणरे रायाचं माझ्या पण म्हणरे माझ्या पण म्हणरे काय काय सांगू की तिनी सांगू क तुप देवाचं माझ्या पण म्हळरे रायाचं माझ्या पण म्हणरे रायाचं माझ्या पण म्हळरे माझ्या पण म्हळरे जात होते मी पण पंढरीला विटुरायाच्या दर्शनाला जात होते मी पण पंढरीला विटुरायाच्या दर्शनाला गर्दी झाली भारी दर्शनाची सारी आता दर्शन घ्यायच माझ्या पंढरीरायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच काय काय सांगू किती मी सांगू देवाच काय काय सांगू कि मी सांगू कौतुक देवाच माझ्या पण म्हणच माझ्या पंढरी रायाच माझ्या पण मळरी रायाच छाडी किती एकादशीला भक्तज जयेती चंद्रभाग्य काठी आषाढी कार्तिकी की एकाद फिला। भक्त जन येती, जयेती चंद्रभाग्य काठी अभंग गाती भजन करते सोहळा पाहायच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाच काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच एका जनार्दनी भक्ताची दाटली सोहळा भरला चंद्र भागे काटली एड्या जनार्वनी भद्राताई दाटली सोहळा भरला चंद्रभागे काठी भाविकाले भक्त जमले दर्शन घ्यायचं माझ्या पंढरीरायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच राया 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 काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाच काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाच माझ्या पंढरीराच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरीरायाच काय काय सांगू किती मी सांगू कौतुक देवाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरीरायाच माझ्या पंढरी रायाच माझ्या पंढरीरायाच अशा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद